नमस्कार, सुवर्णा. आज आपण मावा न घालता, जास्त दूध न घालता अतिशय मऊसूत गाजराचा हलवा करणार आहोत. त्यासाठी मी 1 ते 1.5 किलो गाजर घेतलेले आहे. त्या गाजरावरचं साल, जे केस असतात ते काढून टाकायचे. या पद्धतीने सर्व गाजर मी तयार करून घेणार आहे. या पद्धतीने सर्व गाजर स्वच्छ करून धुवून आता मी ते गाजर किसून घेणार आहे. या पद्धतीने गाजर किसून घेतलेला आहे. त्यानंतर एका जाड बुडाच्या कढईमध्ये 2 चमचे तूप घालून गाजराचा किस त्यात घालून द्यायचा. व्यवस्थित सारखं तुपावर थोडंसं हलवून घ्यायचं आणि बस अगदी एखादा कप दूध त्यात घालायचं. दुधावरची साय असेल तर ती पण घालून द्यायची. इतक्याच दुधामध्ये आपला गाजरचा हलवा अतिशय मऊसूत तयार होणार आहे. आता आपण हे जे कपभर दूध घातलं आहे त्यातली साय होती ती पण घातली, ती घालायची. काजू पण यातच घालून द्यायची. ते खूप छान लागतात शिजले की अगदी मऊसूत होतात. त्यानंतर वाफे झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफेवरच आपण पॅक असं झाकण ठेवलं होतं. 15 मिनटात अगदी तो गाजरचा हलवा शिजलेला पण आहे, पण आपल्याला यातलं दूध तरी देखील आटलेलं नाही आहे. आता आपण थोडा गॅस फास्ट करून घेऊया. बघा, अगदी छान शिजून गेला आहे गाजर. फक्त वाफेवर ठेवलं होतं, मंद गॅस करून ठेवायचा. आता आपण त्यात साखर घालूया आवडीनुसार, जायफळ घालूया किसून, वेलची पावडर घालूया त्याच्यामध्ये. त्यानंतर आता गॅस मात्र गॅस फुल ठेवायचा आहे आणि फुल गॅसवरच ते साखरेचं पाणी जे दूध असेल ते आटवून घ्यायचं. गाजर मात्र छान शिजलेलं आहे. या पद्धतीने फुल गॅस करून आपण गाजराला छान आटवून घेऊया. या पद्धतीने सगळं पाणी आपण सुकवून घेणार आहोत. या पद्धतीचा हलवा अतिशय मऊसूत, खूपच सुंदर टेस्ट लागते. त्यानंतर त्यात आपण आपल्याला हवं तितकं छान तूप घालायचे. तुपाने हा हलवा खूप सुंदर दिसतो पण आणि खूप छान मऊ लागतो. तूप मात्र यात घालायचे, खूप छान टेस्ट येते. पूर्ण गाजरचा हलवा तयार झाल्यानंतर 2-3 चमचे तूप अजून घालून छान तो परतून घ्यायचा आहे.
यात आपण मावा वगैरे घातलेला नाही आहे, तरी देखील हा मावाची टेस्ट देणारा हलवा तयार होतो. या पद्धतीने मी आता सर्विंग बाउलमध्ये गाजरचा हलवा काढून घेतलेला आहे. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे. त्यात आपल्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता, बेदाणे वगैरे घालूया. ते कडकडीत परतले गेले की आपण गाजरच्या हलव्यामध्ये त्याला घालूया आपल्या आवडीनुसार. अतिशय सुंदर मऊसूत खूपच छान गाजरचा हलवा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेत खूप परफेक्ट गाजरचा हलवा लागतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्की.